उन्हाळ्यामध्ये रसरशीत काकडी थोडंसं मीठ आणि मिरची लावून खायला कोणाला आवडत नाही, पण कधी कधी ही काकडी घरात उरते सुद्धा. आणि मग काय, तिचं असं करायचं तरी काय, तर करायची ते पौष्टिक थालीपीठ. नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं माझ्या you tube चॅनलवरती रोहिणीज रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे काकडीचे थालीपीठ. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी बाजारातून आणायच्या आहे काकड्या, त्याही रसरशीत. त्याचं साल काढून घ्यायचं आहे. काकडी ही नेहमी आपल्या घरामध्ये असतेच, उन्हाळ्यात तर नेहमीच असते, म्हणजे थंडावा देते शरीराला. काकडीचं साल काढून घेतल्यानंतर ती बारीक किसून घ्यायची आहे. आता काकडी किसताना हाताची काळजी घ्यायची, कारण ती असते पाणीदार, त्यामुळे घडी घडी हातातून निसटते. काकडी चांगली किसून घेतल्यानंतर त्याचं पाणीसुद्धा आपल्याला वापरायचं आहे, नाहीतर तुम्ही पिळून घ्याल तर पाणी पण पौष्टिकच असतं. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात थोडंसं आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. या ठिकाणी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्ही यामध्ये एक वाटी बेसन पीठ सुद्धा घेऊ शकतात. त्यानंतर काढलेली मिरचीची पेस्ट आपल्याला यामध्ये टाकायची आहे. त्यासोबत काही घरगुती मसाला म्हणजे सफेद तीळ, जिरे, हळद, हिंग, चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा. आता हे सर्व टाकल्यानंतर यामध्ये बारीक किसलेली काकडी टाकायची आहे. आता काकडीमध्ये पाणी असतं, त्यामुळे पाण्याचा अंदाज तुम्ही घ्यायचा आहे. तसंही म्हटलं तर हे थालीपीठाचं मिश्रण आपल्याला सैलच करायचं आहे, कारण आपण ते डायरेक्ट तव्यावर करणार आहोत. या पद्धतीने मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता तव्याला थोडंसं तेल लावून डायरेक्ट त्याच्यावर पीठ घ्यायचं आहे. पाण्याचा हात लावून हळूहळू थालीपीठ त्यावरतीच थापायचे आहे. छान असे पातळ किंवा तुम्हाला हवे तसे थोडेसे जाडसर आपण थालीपीठ थापून घेणार आहोत. पुन्हा यावरती थोडंसं किनारीला तेल टाकायचं आहे आणि दोन्ही बाजू आपल्याला थालीपीठाच्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहे. आता थालीपीठाला तुम्ही नेहमीप्रमाणे थोडेसे छिद्र पण क-, काढू शकतात, जसे आपण रुमालावर तयार करतो, कारण मी हे डायरेक्ट तव्यावर केलेले ना, त्यामुळे मी हाताने काही याला छिद्र केले नाही. छान असे खमंग असे थालीपीठ भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. गरमागरम थालीपीठ आणि त्यासोबत मी घेतली आहे खुरचणीची चटणी. आता तुम्ही यासोबत लोणचं घेऊ शकता, तिळीची चटणी घेऊ शकतात, तुम्हाला हवे असेल त्या चटणीसोबत खाऊ शकतात. मग कसा झाला पौष्टिक आणि खमंग नाश्ता?